नमस्कार. akshar manavच्या पुस्तक सदर या खास कार्यक्रमात मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. पुस्तक सदर या या उपक्रमाअंतर्गत आपण आज एक खास पुस्तक आणि त्याची ओळख करून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण भयकथा, गूढकथा वाचत असतो आणि ह्या कथा वाचत असताना अनेक तेच तेच लेखक, तीच प्रचलित लेखक लेखकांची नावं आपण घेत असतो. मग त्यामध्ये खांबेटे, मतकरी, धारप यांची नावं असतातच. अर्थात आत्ता सध्याचे भयकथा किंवा गूढकथा लिहिणाऱ्या लिहिणारे ऋषिकेश गुप्ते इथपर्यंत ही नावं आजपर्यंत पोहोचलेली आहेत. अर्थात हे लेखक वाईट आहेत किंवा वाचू नयेत असं नाहीच, पण त्यासोबत भयकथा आणि गूढकथा लिहिणारे इतर अनेक लेखक आहेत, तेही आपण चाळले पाहिजे. तर असंच एका प्रदर्शनात गेला असताना मला एक नवीन लेखक सापडला आणि त्याच्या भयकथा गूढकथा वाचल्यानंतर मी अचंबित झालो की हा लेखक इतके दिवस मी कसा काही शोधला नाही किंवा मी तिथपर्यंत कसा पोचलो नाही. तर आज आपण एका वेगळ्या भयकथा गूढकथा लिहिणाऱ्या लेखकाविषयी जाणून घेणार आहोत आणि त्या लेखकाचं नाव आहे र अ नेलेकर. र अ नेलेकर यांचं निवडक र अ नेलेकर हे पुस्तक मी वाचलं आणि यातल्या अनेक कथा मला आवडल्या. यामध्ये एकूण सोळा कथा आहेत आणि या सोळाच्या सोळा कथा तुम्हाला भय आणि गूढ अगदी जवळ जवळजवळ तुम्हाला अगदी अनुभवून देतं. तर या यांच्या पुस्तकातल्या मला आवडलेल्या कथांपैकी कपाट उघडू नका, त्याचबरोबर प्रेतयात्रा आणि मराठी मुलांची शाळा या तीन कथा खूपच आवडल्या. कपाट उघडू नका या कथेचा सार मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला या पुस्तकाविषयी अंदाज येईल. मंग्या हा कुख्यात गुंड असतो. संज्या या कुख्यात गुंड्या गुंडाला एका परेड ओळखमध्ये अगदी अचूक ओळखतो आणि पोलिसांना त्याला पकडून देतो. संजयाला माहीत असतं की मंग्या जरी पोलिसांमध्ये आहे, पोलिसांच्या जेल पोलिसांनी त्याला जेलमध्ये टाकलेलं आहे, तरी मंग्या हा कधीही येऊन त्याचा बदला घेऊ शकतो आणि मग या घा या, या भीतीनेच संजया गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी आपल्या कुटुंबासह राहायला रा लागतो. ज्या ठिकाणी तो भाड्याने घर घेतो त्या घराच्या मालकाने त्याला एक सूचना दिलेली असते, ती म्हणजे त्याच्या घरात असलेलं कपाट. हे कपाट कुलूपबंद असतं आणि या क कपाटाला आपण हात लावू नये, तुमच्या घरातल्या कुणीही हात लावू नये, हे उघडण्याचा प्रयत्न करू नये असं त्या मालकाने सांगितलेलं असतं. अर्थात जी गोष्ट करू नये आपल्याला सांगितलेली असते त्याविषयी आपल्याला कुतूहल नक्कीच आपल्या मनात निर्माण होत असतं आणि हेच कुतूहल संजय आणि त्याच्या वडिलांच्या मनात निर्माण होतं. संजय कामाला गे गेल्यानंतर संजयचे वडील हे कपाट कसं उघडता येईल यासाठी अनेक अनेक वेगवेगळ्या क्लुप्त्या लावू लागतात, मांडू लागतात, करू लागतात. आणि या क्लुप्त्या कोणत्या कोणत्या आहेत, त्यासाठी ते काय काय करतात हे पुस्तकामध्ये त्यांनी अगदी वेगळ्या पद्धतीने मांडलेलं आहे. त्यासाठी पुस्तक नक्कीच वाचावं लागेल. आणि अशा या क्लुप्त्या लढवताना एक दिवस संजयच्या वडिलांना ते कपाट उघडण्यास यश येतं, उघडायला यश येतं. आणि उघडल्यानंतर मात्र या कपाटाच्या आत असलेलं वेगळं जग संजय, त्याचे वडील आणि संजयाची बायको यांना निदर्शनास येतं, यांच्या लक्षात येतं. आणि हे जग काय वेगळं आहे, त्या ज्या कपाटाच्या आतल्या जगात नक्की काय काय आहे हे लेखकाने आपल्यासमोर ज्या पद्धतीने मांडलं आहे हे हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला नक्कीच लक्षात येतं. या कपाटाच्या आत जाऊन येऊन नक्की त्यामध्ये काय काय आहे हे बघण्याचे उद्योग संजयचे वडील आणि अर्थात संजयही करत असतो. आणि एक दिवशी संजयचे वडील त्या कपाटातून बाहेर येतच नाहीत. पण संजयचे वडील बाहेर येत का नाहीत, ते कुठे गेलेत, या सगळ्याचं कोडं या पुस या पुस्तकातल्या या कथेमध्ये आपल्याला नक्कीच सापडतं. पण वि या कपाटाच्या संबंधी संजयच्या डोक्यात एक नक्कीच विचार येतो की जर मंग्या इथे आला तर आपल्याला या कपाटाचा निश्चितच उपयोग होईल आणि स मंग्याच्या हल्ल्यापासून आपल्याला स्वतःचं रक्षण करता येईल. तर नक्की संजय हा मंग्याचा हल्ला आणि मंग्याची भीती घालवण्यासाठी काय करतो, मंग्या तिथे पोचतो का, आणि मग संजय तिथे जर मंग्या आल्यानंतर या कपाटाच्या आत जात असेल किंवा इतर काही गोष्टी करत असेल ज्यापासून मंग्या आणि मंग्याच्या टोळीपासून त्याला स्वतःचं संरक्षण करता येत असेल का, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर कपाट उघडू नका या <clears throat> या पुस्तकातल्या पहिल्या कथेतून आपल्याला मिळतं.
त्याचबरोबर मराठी मुलांची शाळा ही कथा पारितोषिक विजेती कथा आहे आणि या कथेमध्ये जो काही वातावरण निर्मितीचा प्रयत्न लेखकाने केलेला आहे हा आपल्याला एका वेगळ्याच विश्वात घेऊन जातो. तर या पद्धतीच्या अगदी वेगळ्या ज्या समाज आणि समाजात घडणाऱ्या घटना, सामाजिक जाणीव, सामाजिक भावना आणि समाजातले प्रश्न, समाजातल्या मानवी जगण्याचे प्रश्न किंवा मानवी जगण्याची पद्धत ही मांडत असतानाच सोबत भय आणि गूढ कसं लोकांपर्यंत पोहोचवता येईल असा आगळा वेगळा प्रयोग.